होतं साहेब. दादा, मी त्यांना सांगितलं होतं की आपल्या विधेयकामध्ये काही बदल करून एक खाजगी विधेयकांना ते यासाठी सांगितलं होतं की हा आमचा आदिवासी बांधव घाटघरपासून ते 40 किलोमीटरपर्यंत जुन्नरचा प्रवास करायचा असेल, केवाडीपासून देवळेपासून हा जुन्नरपर्यंत यायचा असेल, याच्या ट्रॅक्टरला डिझेल लागलं, याच्या कुठल्या वाहनांना डिझेल लागलं, जे शेती उपयोगी आहे, तर याचं वाहन JCB tractor हे काही पंपापर्यंत येऊ शकत नाही. मग पेट्रोलियम जे बाबतचे कायदे आहेत त्यामध्ये घटनादुरुस्ती करून शेतकऱ्यांसाठी विविध प्रमाणात इंधन घेऊन जाता आलं पाहिजे याच्याबद्दलची घटनादुरुस्ती मी त्यांना विधेयकामध्ये करण्यासाठी सांगितली होती. पण त्या महोदयांनी आजपर्यंत 5 वर्षे झाली केली नाही. पण माझ्या आदिवासी भागातील बांधवांवर विविध गुन्हे हे आदरणीय त्या दलाल मॅडम होत्या ज्यावेळेस त्यांनी कुठल्याही प्रकारचे त्यांना गांभीर्य असेल नसेल माहीत नाही, पण त्यांनी इथं गुन्हे दाखल केले, त्यामुळं काही शेतकऱ्यांनी आत्महत्यासुद्धा केलेली आहे. याला जबाबदार कोण? मग हे जर गांभीर्याने पाहतात तर या कोल्हे साहेबांना माझा प्रश्न होता की साहेब, तुम्ही जर खरोखरचे खासदार होतात तर लोकांपर्यंत असलेले तळागाळातले प्रश्न आणि केंद्रातले कायदे हे बदलण्याचं काम तुमचं होतं. आज तुम्ही ज्याप्रमाणे पोपटपंची करून बोलण्याचा प्रयत्न करत आहात, साहेब तुम्ही याच आदिवासी भागासाठी आणि बांधवांसाठी काय कामं केली? साहेब, तुम्ही जेव्हा राजीनामा द्यायला निघाला होतात मग का थांबलात? मग तेव्हा तुमची जबाबदारी नव्हती का? ज्या लोकांनी तुम्हाला निवडून दिलं त्यांच्याप्रती असलेलं कर्तव्य आणि जबाबदारी तुम्हाला दिसली नाही का? मग हे आमचे शिवाजीदादा बरे ना, पद नसेलही पण लोकांसाठी समाजासाठी वाहून घेणारा हा माणूस आपल्यासाठी आहे, ही आम्हाला चिंता अजिबात नाही. अहो, कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम आला यांना फक्त व्हॉट्सअपचा मेसेज करा साहेब, कॉल जरी नसला उचलला तरी व्हॉट्सअपवर तुम्हाला रिप्लाय आल्याशिवाय राहणार नाही. मग ही तत्परता, हे जे आपल्याला सगळ्या गोष्टी मिळतात हे कोणत्या नेत्याकडून मिळणार आहे? म्हणून जे मनातलं तुमच्या साचलेले ते आज बोला, पण गैरसमज पेरू नका आणि जे गैरसमज पेरले असतील ते बाजूला करा आणि दादांना मोठ्या मताधिक्याने आपल्याला या आदिवासी भागातून मताधिक्य गेलं पाहिजे याची पुरेपूर काळजी सर्वांनी घ्या. असो, माझे लांबलेले थोडेसे शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. दादा, आम्ही तुमच्यासोबत होतो, आहोत आणि राहू. धन्यवाद.